छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
जळगाव येथे जिल्हास्तरीय सुब्रतो फुटबॉल स्पर्धेमध्ये ताप्ती पब्लिक स्कूलचा संघ विजयी झालाय. दिनांक पंधरा जुलै ते अठरा जुलै दरम्यान जळगाव येथे जिल्हास्तरीय सुब्रतो फुटबॉल स्पर्धा सोळा वर्षातील मुलांच्या गटामध्ये अंतिम फायनल सामना गोदावरी स्कूल आणि ताप्ती पब्लिक स्कूल भुसावळ यामध्ये खेळला गेलाय. अत्यंत अटीतटीच्या सामन्यामध्ये ताप्ती पब्लिक स्कूलच्या संघानं एक ते शून्यने विजय मिळवलाय. स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट खेळाडूचा बहुमान ताप्ती पब्लिक स्कूलचा रॉयल रॉस याला मिळालाय. त्यामध्ये भुसावळचे अमीन शेख यांनी किट देऊन त्यांचा गौरव केलाय. तर मुलींच्या सोळा वर्ष वयोगटातील अंतिम फायनल सामन्यामध्ये भुसावळमधील ताप्ती पब्लिक स्कूल विरुद्ध जळगाव येथील रुस्तुमजी स्कूल यामध्ये खेळण्यात आलाय. यामध्ये ताप्ती पब्लिक स्कूलच्या मुलींच्या संघानं एक शून्यने रुस्तुमजी स्कूलला हरवून हा सामना आपल्या नावावर केलाय. भुसावळ फुटबॉल युनायटेड क्लबचे मॅनेजर अमीन शेख यांनी उत्कृष्ट प्लेअर आर्या वाघ हिला सन्मानित केलाय. या मुलांच्या फुटबॉल सामन्यामध्ये जिल्ह्यातील सव्वीस शाळांचा समावेश तर मुलींमध्ये अकरा शाळांचा समावेश होता. या विद्यार्थ्यांना ताप्ती एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष मोहन फालक, चेअरमन महेश फालक, सेक्रेटरी विष्णू चौधरी, कोषाध्यक्ष संजय कुमार नाहटा, प्रिन्सिपल नीना कटलर यांनी शाळेमध्ये कौतुक करून सन्मानित केले. तर या विद्यार्थ्यांना ताप्ती पब्लिक स्कूलचे हेड कोच अर्जुन सणस आणि असिस्टंट कोच आकाश परदेसी, अकबर खान, डॅनियल पवार, विजय संकट यांचे मार्गदर्शन लाभले.
Congratulations to all the Taptians for winning the Subroto Mukherjee District Level uh, Football Championship. Under fourteen and under seventeen, sorry, under seventeen girls and under seventeen boys ने फाइनल जीता है और डिविजनल लेवल को रिप्रेजेंट करेगा ताप्ती पब्लिक स्कूल जलगांव में. Congratulating even the under fourteen boys जो थर्ड पोजीशन पे जीत के आए हैं football, and wishing all the ones who are going to represent Tapti Public School at divisional level, wishing them good health and uh, all the best. May you may the best team win. Thank you.
आपको बड़े ही खुशी के मौके पर ये मैं आप आप, आप, आप सबसे ये बात शेयर करना चाहता हूँ कि ताप्ती पब्लिक स्कूल ने इस बार अंडर सेवनटीन गर्ल्स और अंडर सेवनटीन बॉयज़ ने दोनों ही टीमों ने फाइनल में अपनी विजय प्राप्त करके वो लोग नेक्स्ट डिवीजन लेवल के लिए क्वालिफाई हुए. और अंडर फिफ्टीन टीम जो हमारी थी, इस बार हम लोग फाइनल नहीं खेल पाए, वो हम लोग थर्ड प्लेस आए. तो हमें ये बात बताने के लिए बहुत ही आपको खुश खुशी हो रही है कि तीनों ही टीमें हमारी इस बार, दो टीमें फर्स्ट प्लेस और एक टीम हमारी थर्ड प्लेस आई है, जिसमें अंडर सेवनटीन बॉयज़ ने रुस्तम जी के अगेंस्ट वन जीरो मारकर फाइनल में एंटर किया और हमारी सेकंड टीम जो थी गर्ल्स, उन्होंने रुस्तम जी को ही सेम फाइनल में हराकर वन जीरो से फाइनल में विजय प्राप्त किए. अब डिवीजन लेवल की डेट्स जल्द से जल्द आने वाली है. हम आशा करते हैं कि हम इस बार स्टेट चैंपियनशिप होंगे. Thank you so much.
News G nine महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.